Karjat तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे हद्दीतील धामोते येथे 2 ऑक्टोबर रोजी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि संविधान स्तंभाच्या भूमिपूजनाचा सोहळा उत्साहात पार पडला. कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले व सामाजिक कार्यकर्त्या जोशना विरले यांच्या संकल्पनेतून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे आणि संविधान स्तंभाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त साई मंदिर येथून भव्य रॅली काढण्यात आली. या प्रसंगी प्रकाश गायकवाड, गणेश बगाडे, विशाल कोंगडे, प्राची जाधव, विशाल वाघ, अशोक गायकवाड यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तुम्हाला तुमच्याकडे मी जिंकू अगर नाही जिंकू द्या, माझा शब्द आहे, तुम्हाला हे पाणी पोहोचेल. आणि आज ताईंनी दिलेला जो आशीर्वाद आहे, पूर्ण परिसराने, पूर्ण समाजाने जो दिलेला आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाने मी आज इथे कार्य करतोय. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की बाबासाहेबांनी जे संविधान दिलं आहे, त्या संविधानामुळे मी सरपंच म्हणून राहतोय. कारण की आपण प्रत्येक व्यक्ती एखादा देह पडलेला आहे, पण त्यात आत्माच नाही, तो देह चालूच नाही. जो भारत देश पूर्ण देह आहे, त्यामध्ये हा संविधान आत्मा आहे आणि तो आत्मा देण्याचे काम डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. आणि हे जोपर्यंत सूर्य, चंद्र सर्व गोष्टी आहेत, तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान अखंड राहील आणि अखंड ठेवण्याकरता आपण सर्वच आहोत. मी सदैव आपली जी बांधिलकी आहे ती जपेल. मी वेळोवेळी आश्वासन देतो, वेळोवेळी शब्द देतो आणि माझं वचन केव्हा तुटणार नाही. जे जे बोलले ते ते करेल आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्य करेल. धन्यवाद.